मंडळी, काल रात्री bailgada क्षेत्राला काळीमा फासणारी घटना निंबूत इथं घडली आहे. बैल व्यवहाराच्या वादातून काल bailgada क्षेत्रातील सुप्रसिद्ध मालक म्हणून ओळख असणारे गौतम भैया काकडे, रणजित निंबाळकर या दोघांमध्ये बाचाबाची होऊन गोळीबार झालाय. आता या गोळीबाराचं मुख्य कारण हे बैल खरेदी विक्री असं सांगण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी गौतम भैया काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्याकडून सुंदर नावाचा बैल घेतला होता. त्या बैलाची उर्वरित रक्कम घेण्यासाठी निंबाळकर हे गौतम भैया यांच्या घरी आले होते. त्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलाय असं सांगण्यात येत आहे. पण bailgada क्षेत्रासाठी मात्र ही फार दुर्दैवी घटना आहे असं बोललं जात आहे. मागे एकदा राहुलभाई पाटील आणि पंढरीशेठ फडके यांच्यामध्ये bailgada शर्यतीतील खुनशीवरून गोळीबार झाला होता आणि आता ही घटना, त्यामुळे संपूर्ण bailgada क्षेत्र हादरून गेलंय. म्हणूनच नेमकं काय घडलंय निंबूतमध्ये, गौतम भैया काकडे आणि रणजित निंबाळकर यांच्यात नेमका कशावरून वाद झाला हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. गौतम भैया काकडे bailgada शर्यतीमधलं एक प्रसिद्ध नाव. या ना त्या कारणानं गौतम भैया शर्यत क्षेत्रात चर्चेत असतात. नंद्या, छोटा लक्षा, सर्जा ही काही सुप्रसिद्ध बैल गौतम भैयांच्या दावणीला होती. मागे गौतम भैया काकडे यांनी bailgada क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली होती. त्यावेळेस त्यांनी सबंध शर्यत क्षेत्राचं लक्ष आपल्याकडे खेचून घेतलं होतं. त्याच दरम्यान त्यांनी आपला सर्जा नावाचा बैल विकायला काढलेला होता. आता ज्या दिवशी हा सगळा निवृत्तीचा विषय झाला त्याच रात्री त्यांनी आपला सर्जा हा बैल फलटणच्या ज्ञानज्योती करिअर अकॅडमीचे संस्थापक रणजित निंबाळकर सर आणि सुप्रसिद्ध विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना दिला. म्हणजे ज्या दिवशी गौतम भैयांनी आपली bailgada क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली त्याच दिवशी रात्री हा व्यवहार झाला होता. पण आता हा व्यवहार कितीला झाला होता या बाबतीतली माहिती निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर आणि गौतम भैया यांच्या व्यतिरिक्त कोणालाच माहिती नव्हती. पण सकाळ न्यूज संस्थेनं दिलेल्या बातमीनुसार तसंच स्थानिक रिपोर्टर आणि पोलिसांनी सांगितलेल्या माहितीनुसार हा व्यवहार साधारण एकसष्ट लाख रुपयांचा होता असं बोललं जात आहे. त्यावेळेस bailgada क्षेत्रातला सर्वात मोठा व्यवहार असल्याचं सुद्धा अनेकांकडून बोललं गेलं. या व्यवहाराची सोशल मीडियावर देखील भरपूर चर्चा झाली. त्यानंतर रणजित निंबाळकर सर आणि गौतम भैया काकडे यांच्यात सगळं आलबेल होतं. अगदीच निंबाळकर सरांनी बऱ्याच वेळा गौतम भैयांचं कौतुक देखील केलं होतं. आता आपण काल रात्री गौतम भैया काकडे यांच्या घरी नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया. तर बघा, पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आणि सकाळ या न्यूज संस्थेच्या बातमीनुसार रणजित निंबाळकर यांनी एक वर्षांपूर्वी निंबूत येथील गौतम भैया काकडे यांच्याकडून एकसष्ट लाख रुपयांना सर्जा हा बैल विकत घेतला होता. त्यानंतर चोवीस जून रोजी रणजित निंबाळकर यांच्याकडील सुंदर नावाचा बैल गौतम भैया काकडे यांनी सदतीस लाख रुपयांना विकत घेतला होता. त्यावेळी गौतम भैया काकडे यांनी आधी पाच लाख रुपये दिले होते, मात्र त्यांच्याकडून उर्वरित बत्तीस लाख रुपयांची रक्कम येणं बाकी होतं. दरम्यान हा व्यवहार झाला त्याच दिवशी गौतम भैया काकडे आणि संतोष तोडकर यांनी सुंदर हा बैल खटाव तालुक्यातल्या बुध इथून त्यांच्या निंबूत येथील घरी आणला.
खरं तर उरलेले बत्तीस लाख घेण्यासाठीच रणजित निंबाळकर हे काल सकाळीच निंबूतला गेले होते, पण पैसे मिळाले नाहीत म्हणून काल रात्री अकरा वाजता बत्तीस लाख देतो म्हणून गौतम भैया काकडे यांनी रणजित निंबाळकर यांना घरी बोलावून घेतलं. त्यानंतर रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता, मुलगी अंकुरण, वैभव भारत कदम, पिंटू प्रकाश जाधव हे चार चाकीतून निंबूतला गौतम भैया यांच्या निवासस्थानी गेले. घरासमोरील बाजेवर बसल्यावर गौतम भैया यांनी मी पैसे देत नाही असं सांगितलंय का, मी तुम्हाला सकाळी पैसे देतो, आता स्टॅम्पवर सही करा असं म्हटलं. यावर रणजित निंबाळकर यांनी राहिलेले सगळे पैसे द्या, नाहीतर इसार परत देतो, माझा बैल मला परत द्या असं म्हटलं. यावर गौतम भैया यांनी बैल कसा घेऊन जातो तेच बघतो असं म्हणत गौरव काकडे आणि तीन पोरांना बोलावून घेतलं. काठी उगारत शिवीगाळ केली. त्याचवेळी गौरव यांनी बैल कसा नेतो ते बघतो म्हणत त्यांच्याकडील पिस्तुलातून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळी झाडली. आता ज्या बंदुकीतून हा गोळीबार झालाय त्या बंदुकीचे लायसन्स गौतम भैया यांच्या वडिलांच्या नावावर असून गौरव यांच्यासहित त्या दोघांना पोलिसांनी आता अटक केली आहे. रणजित निंबाळकर हे सध्या गंभीर जखमी असून त्यांच्यावरती पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहेत. मंडळी, तसं पाहिलं तर bailgada sharyat ही ग्रामीण अर्थव्यवस्थेचा आणि शर्यत शौकीनांच्या करमणुकीचा सर्वात मोठा कणा. आजच्या घडीला महाराष्ट्रात या खेळाचे लाखो चाहते आहेत, पण मागच्या काही दिवसात या खेळाला कोणाची नजर लागली आहे काय माहिती. खेळामध्ये अतिरिक्त पैसा खेळू लागल्यामुळं आता शर्यतीतला आनंद मागं पडून त्यात अहंकारानं प्रवेश केला आहे. परिणामी छोट्या छोट्या गोष्टींवरून bailgada मालक चालकांमध्ये, शर्यत शौकीनांमध्ये वाद झाल्याच्या घटना ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत, जी की bailgada क्षेत्रासाठी ही गोष्ट चांगली नाही. या आधीच्या आणि आत्ताच्या गोळीबाराची घटना ही त्या वादाची परिसीमा आहे असाच सूर आता काही जणांकडून आळवला जातो आहे. काही लोक या दोन्ही गोळीबारांचं कारण bailgada क्षेत्र नसून त्यांचे वैयक्तिक वाद आहेत असं स्पष्टीकरण देतात, पण तरीही कुठंतरी हा bailgada क्षेत्राला लागलेला काळा डाग आहे हे नाकारून चालणार नाही. खरं तर खेळ खेळाच्या जागी आणि वैयक्तिक वाद व्यवहार व्यवहाराच्या जागी राहिले पाहिजेत. पण संबंधित घटनेबद्दल नेमकं तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.